shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या 17 जुलैला म्हणजेच बुधवारी या दिवशी आलेली आहेत आषाढी एकादशी. आषाढ महिन्यामध्ये येणाऱ्या एकादशीला आषाढी एकादशी असं म्हणतात. तसेच या एकादशीला देवशयनी एकादशी असंही म्हटलं जातं. आषाढी एकादशी ही सर्व एकादशींमध्ये सर्वश्रेष्ठ मानली जाते. या एकादशीच्या व्रतामध्ये सर्व देवतांचे तेज हे एकवटलेले असते, म्हणून या दिवशी आपण व्रत केलं तर आपल्याला वर्षातील सर्व एकादशींचं पुण्य हे मिळत असतं. म्हणून या दिवशी अगदी लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वजण हे व्रत करत असतात आणि विष्णूंची विधिवत पूजा देखील करत असतात. या आषाढी एकादशीपासून भगवान श्रीहरी विष्णू क्षीरसागरात शयन करतात, म्हणजे झोपी जातात. आणि यानंतर कार्तिकी एकादशीला म्हणजे 4 महिन्यानंतर जी कार्तिकी एकादशी येते त्याला देव उठुनी एकादशी असं म्हणतात. तर त्या कार्तिकी एकादशीला ते योग निद्रेमधून बाहेर येत असतात. या 4 महिन्याच्या कालावधीला चातुर्मास असं म्हटलं जातं. हा 4 महिन्याचा काळ जो असतो तर हा पूजा पाठ करण्यासाठी खूप महत्त्वाचा मानला जातो. हिंदू धर्मग्रंथांमध्ये आषाढी एकादशीला खूप महत्त्व दिलं जातं. म्हणून या दिवशी व्रतासोबतच आणि विष्णूंच्या पूजेसोबतच काही महत्त्वाचे प्रभावी उपायसुद्धा केले जातात. या दिवशी विष्णूंच्या आणि माता लक्ष्मीच्या कृपेने जे आपण काही उपाय करतो त्या उपायांचा आपल्याला निश्चितच फळ प्राप्त होत असतं. आणि म्हणूनच आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक असा उपाय सांगणार आहे की आपल्याला या एकादशीच्या दिवशी गाईला ही एक वस्तू खाऊ घालायची आहे. ही वस्तू खाऊ घातल्याने जीवनातील सर्व अडचणी या दूर होईल, सर्व अडचणीमधून आपल्याला मार्ग मिळेल, लक्ष्मी ही आपल्याकडे आकर्षित होईल. यामुळे 7 पिढ्यांचं दारिद्र्य हे संपूर्णपणे नष्ट होऊन घरात अखंड लक्ष्मी नांदेल, घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. असा हा एक उपाय आज व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्व नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. तर पहा, हा उपाय करण्या अगोदर आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे. उठून तुम्हाला थोडीशी हळद टाकून स्नान करायचं आहे. हे स्नान करून झाल्यानंतर पिवळ्या रंगाची किंवा लाल रंगाची वस्त्र तुम्हाला परिधान करायची आहेत. यानंतर आपल्या देवघरामध्ये असणारे भगवान विष्णूंची मूर्ती असेल, विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती असेल किंवा बाळकृष्णांची मूर्ती असेल तर या मूर्तीवरती तुम्हाला अभिषेक करायचा आहे. म्हणजे या मूर्तींना सुद्धा तुम्हाला स्नान घालायचं आहे. यानंतर ही मूर्ती आपल्या देवघरामध्ये ठेवून तुम्हाला हळद, कुंकू, अक्षदा, धूप, दीप, अगरबत्ती, शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे. पिवळी फुलं अर्पण करायची आहेत, केळीचा नैवेद्य अर्पण करायचा आहे. या केळीच्या नैवेद्यावरती तुळशीचं पान हे आवर्जून ठेवायचं आहे.
तरच भगवंत आपली पूजा ही स्वीकारतील. आणि यानंतरच आपल्याला हा उपाय करायचा आहे. जर आपण अशा प्रसन्न वातावरणामध्ये हा उपाय केला तर या उपायाचा आपल्याला खूप लवकरात लवकर फळ प्राप्त होत असतं आणि भगवंताची कृपासुद्धा आपल्यावरती होत असते. तर पहा, धनवान करोडपती होण्यासाठी आपल्यापैकी अनेक जण वेगवेगळे उपाय जे आहेत तर ते करत असतात. खूप सारे उपाय केल्याने अनेकांना त्याचं समाधानसुद्धा मिळतं, म्हणजे त्या उपायांचं फळसुद्धा मिळतं, त्यांच्या इच्छा देखील पूर्ण होतात. परंतु काही लोक अशी असतात त्यांना योग्य फळ जे आहे तर ते मिळत नाही. त्यांनी कितीही प्रयत्न केले तरीही त्यांना कुठल्याही उपायामध्ये यश मिळत नाही. अशा वेळी आपण बघा त्या उपायाला नावं ठेवून पुढे जातो. परंतु कधी कधी काय होतं की जर आपल्या कुंडलीमधले ग्रह हे कमकुवत असेल, ग्रहांची स्थिती ही जर आपली स्थिर नसेल तर अशा वेळी आपण कितीही प्रयत्न केले तरीही आपल्याला अपयशच मिळत असतं. आणि यामुळे जर आपण काही उपाय केले तर नक्कीच आपल्या कुंडलीमधले ग्रह हे मजबूत होऊन आपल्याला प्रत्येक कामात यश हे मिळत असतं. आज मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे हा उपाय जर तुम्ही केला तर तुम्हाला भविष्यामध्ये श्रीमंत होण्यापासून कोणीही थांबवू शकणार नाही. कारण मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय सिद्धी प्रदान करणार आहे. हा उपाय केल्याने तुमच्या जीवनातील सर्व आर्थिक अडचणी ज्या आहेत तर त्या लवकरात लवकर दूर होतील. पैशांच्या समस्या ज्या आहेत तर त्या पूर्णपणे नष्ट होईल आणि घरामध्ये माता लक्ष्मी कायमस्वरूपी वास्तव्य करू लागेल आणि भविष्यात तुम्हाला पैशांसाठी कुणाकडेही हात देखील पसरावे लागणार नाही. हा उपाय मी तुम्हाला सांगणार आहे हा अतिशय साधा आणि सोपा प्रभावी उपाय आहे. हा उपाय कसा करायचा ते आपण पाहूया. सर्वप्रथम हा उपाय करण्यासाठी आपल्या मनामध्ये एक श्रद्धा असायला हवी. अगदी श्रद्धेने तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. हा श्रद्धेने उपाय तुम्ही केला तर या उपायाचं तुम्हाला खूप लवकर फळ प्राप्त होईल. हा उपाय करण्यासाठी आपल्याला एक चपाती बनवायची आहे. गव्हाच्या पिठाची चपाती बनवायची आहे. ही चपाती बनवताना आपल्याला या चपातीचं जे पीठ आपण मळणार आहे यामध्ये थोडीशी हळद घालायची आहे आणि ही पिवळी चपाती जी आहे तर ती आपल्याला बनवायची आहे. म्हणजेच हळदीची चपाती तुम्हाला बनवायची आहे. कारण बघा, भगवान विष्णूंना पिवळ्या वस्तू या अतिशय प्रिय आहेत. एकादशी ही त्यांना समर्पित आहे आणि एकादशीच्या दिवशी गायीची पूजा करायला अनन्यसाधारण महत्त्व दिलं जातं आणि म्हणूनच आपल्याला या चपातीमध्ये थोडीशी हळद टाकून ही चपाती तयार करायची आहे. यानंतर ना अगदी थोडीशी चण्याची डाळ म्हणजे हरभरा डाळ जी असते तर ती तुम्हाला भिजवू घालायची आहे. भिजल्यानंतर ना ती चणा डाळ तुम्हाला त्या चपातीवरती घ्यायची आहे आणि त्या डाळीवरती तुम्हाला एक गुळाचा खडा ठेवायचा आहे. जर तुमच्याकडे शुद्ध गाईचं तूप असेल तर थोडंसं तूप देखील तुम्ही त्या डाळीवरती म्हणजे चपातीवरती टाकू शकता.
यानंतरनं एक तांब्याचा कलश भरून घ्यायचा आहे. या कलशामध्ये तुम्हाला एक तुळशीचं पान टाकायचं आहे, हळदी कुंकू घ्यायचं आहे आणि हा नैवेद्य, हे पाणी, हळदी कुंकू तुम्हाला सर्वप्रथम तुमच्या देवघरामध्ये असणाऱ्या भगवंताच्या समोर घेऊन जायचं आहे. गेल्यानंतरनं विठ्ठलांची मूर्ती असेल, सांगितल्याप्रमाणे बाळकृष्णांची असेल किंवा भगवान विष्णूंची असेल, तर तुम्हाला काय करायचं आहे, हळदी कुंकू त्यांना लावायचं आहे. आपल्या देवघरामध्ये असणाऱ्या गाईची मूर्ती असते तर तिला सुद्धा लावायचं आहे, अक्षता अर्पण करायचे आहेत आणि यानंतर हा नैवेद्य तुम्हाला काही वेळासाठी तुमच्या देवघरासमोर ठेवायचा आहे. यानंतर हा नैवेद्य तुम्हाला तिथून उचलायचा आहे, पाणी देखील उचलून घ्यायचं आहे, हळदी कुंकू घ्यायचं आहे आणि आपल्या घराजवळ असणाऱ्या गायीपाशी जायचं आहे. आता ही गाय तुमची घरची असेल तरीही चालेल, शेजारच्यांची असेल तरीही चालेल, तुम्ही गोशाळेमध्ये केले तरीसुद्धा चालेल. गायीपाशी गेल्यानंतरनं हे पाणी तुम्हाला गायीच्या पायावरती टाकायचं आहे, गाईला हळदी कुंकू लावायचं आहे आणि तुमच्या हाताने गाईला ही चपाती जी आहे तर ती खाऊ घालायची आहे. आता ही चपाती खाऊ घालताना जर तुम्हाला बसलेली गाय दिसली तर अतिशय उत्तम, बसलेली गाय नसेल तर उभ्या असलेल्या गाईला सुद्धा तुम्ही खाऊ घालू शकता. जेव्हा गाईला ही चपाती तुम्ही देतात तेव्हा जर गाईच्या जिभेचा स्पर्श हा तुमच्या हाताला झाला तर नक्कीच तुमच्यासारखा भाग्यवान हे कोणीच असू शकणार नाही. जेव्हा गाईला आपण एखादा घास भरवतो तेव्हा गाईचा जिभेचा स्पर्श आपल्याला हाताला झाल्यानंतर ना आपल्या जीवनातील अडचणी ज्या आहेत तर त्या संपूर्णपणे नष्ट होतात. आपल्या जीवनामध्ये सुख, शांती, समृद्धी ही येत असते. ही चपाती तुम्ही खाऊ घातल्यानंतर ना तुम्हाला गाईला 11 प्रदक्षिणा करायच्या आहेत. या प्रदक्षिणा करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करायचा आहे. गाईसमोर दोन्ही हात जोडून उभं राहायचं आहे, मनोमन तुमची इच्छा व्यक्त करायची आहे आणि गोमातेला प्रार्थना करायची आहे. जी तुमची इच्छा असेल ती तुम्हाला सांगायची आहे. पहा, या आषाढी एकादशीच्या व्रतामध्ये सर्व देवतांचे तेज हे एकवटलेले असते आणि गाईच्या पोटामध्ये 33 कोटी देवता वास करत असतात आणि म्हणूनच या आषाढी एकादशीच्या दिवशी पृथ्वी तलावरती सर्व देवी देवतांची दैवी शक्ती जी असते तर ती खूप जास्त प्रमाणामध्ये जागृत असते. आणि अशा वेळी आपण जेव्हा हे उपाय करतो तेव्हा त्या उपायांचा आपल्याला 100% फळ प्राप्त होत असतं. हा उपाय केल्याने जीवनातील सर्व अडचणी ज्या आहेत तर त्या संपूर्णपणे नष्ट होतात. व्यक्तीच्या घरामध्ये देखील कोणत्याही प्रकारचे संकट जे आहे तर ते येत नाही. या उपायामुळे माता अन्नपूर्णा त्यांच्या घरामध्ये नेहमी वास्तव्य करत असते आणि म्हणूनच गाईला आपल्याला ही वस्तू जी आहे तर ती खाऊ घालायची आहे. हा एक उपाय तुम्ही नक्की करा. एकादशीला तुम्ही कुठलीही सेवा नाही केली, कुठलाही उपाय नाही केला तरीही चालेल, पण हा एक उपाय तुम्ही नक्की करा. तुम्हाला या एकादशीचं फळ जे आहे तर ते नक्कीच प्राप्त होईल. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.